नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, अमरावती विभागातील जून दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेतपिकाचे नुकसान झाले आहे. या शेतपिका नुकसानीसाठी शासनाने या ठिकाणी आता मदत जाहीर केलेली आहे. अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यांना ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. या संबंधित जो GR आहे तो प्रकाशित करण्यात आलेला आहे. हा GR आपण या ठिकाणी थोडक्यात या ठिकाणी बघूया. राज्यात अमरावती विभागात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा GR काढण्यात आला. प्रस्तावनेमध्ये सांगण्यात आलेले आहे की अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत देण्यात येते. पुढे प्रस्तावनेमध्ये मदतीविषयी जे निकष असतात त्या निकषाबद्दल माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पुढे जाऊन शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे ते आपण या ठिकाणी थोडक्यात बघूया. शासन निर्णयामध्ये जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात अमरावती विभागात अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा व वाशिम या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये शहाऐंशी कोटी तेवीस लाख अडोतीस हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी अमरावती विभागाकरता पाच जिल्ह्याकरता त्र्याऐंशी शहाऐंशी कोटी तेवीस लाख अडोतीस हजार रुपये निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. शासन निर्णय मुद्दा क्रमांक तीन मधील ब, कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. म्हणजे कोणत्याही शेतकऱ्याला मदत मिळताना कोणत्या प्रकारचा दुजाभाव या ठिकाणी होणार नाही याची काळजी या ठिकाणी तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयांना घेण्याचे सांगण्यात आलेले आहे. मुद्दा क्रमांक चार मध्ये वरील निधी खर्च करताना संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी.
मुद्दा क्रमांक पाच मध्ये लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये, याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. म्हणजे शेतकऱ्यांना मिळालेली मदत त्यांच्या बँक खात्यात जमा झाल्यानंतर कोणत्याही बँकेने ती रक्कम कर्ज खात्यात वसूल करण्यात येऊ नये, असे आदेश या ठिकाणी शासनाने जिल्हाधिकारी यांना दिलेले आहे आणि तसे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक बँकेना या ठिकाणी देण्याचे सांगण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयामध्ये सर्वात शेवटी या ठिकाणी एक प्रपत्र दिलेले आहे. यामध्ये अमरावती विभागातील पाच जिल्ह्यांना जी मदत मिळाली ती मदत प्रत्येक जिल्ह्याला किती मिळाली, किती शेतकरी यामध्ये समाविष्ट आहे याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. नुकसानीचा कालावधी जून दोन हजार पंचवीस मध्ये असून जिल्हा प्रथम अमरावती यामध्ये बाधित हेक्टर क्षेत्र या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच बाधित शेतकरी संख्या बावीसशे चाळीस या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि निधी हा दोनशे पंच्याहत्तर लाख एकोणऐंशी हजार रुपये या ठिकाणी अमरावती विभागाला मिळालेला आहे. तसेच अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम यामध्ये सर्वात जास्त निधी हा बुलढाणा जिल्ह्याला मिळालेला आहे. यामध्ये बाधित क्षेत्र हे सत्याऐंशी हजार तीनशे नव्वद पॉईंट झिरो दोन हेक्टर क्षेत्र आहे. बाधित शेतकरी संख्या ही नव्वद हजार तीनशे त्र्याऐंशी असून निधी हा सात हजार चारशे पंचेचाळीस पॉईंट झिरो तीन लक्ष रुपये निधी या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याला सर्वाधिक मिळालेला आहे. त्यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांना मिळालेला निधी सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. अशापैकी एकूण अमरावती विभागामध्ये सत्त्याण्णव हजार सातशे पंच्याऐंशी हेक्टर क्षेत्र या ठिकाणी बाधित आहे. एक लाख सात हजार सातशे बहात्तर शेतकरी यांना ही मदत मिळणार आहे आणि आठ हजार सहाशे तेवीस पॉईंट अडोतीस लक्ष रक्कम या ठिकाणी अमरावती विभागाला या ठिकाणी मिळालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शासन या ठिकाणी जमा करेल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, माहे जून दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पावसामुळे झालेल्या नुकसानीपोटी शासनाने दिलेली मदतबाबत ही होती महत्त्वपूर्ण माहिती. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. जय जवान, जय किसान.